मित्रांनो, इंग्रजी कॅलेंडरनुसार नवसंवत्सर म्हणजेच हिंदू नववर्ष 30 मार्च 2025 रविवारपासून सुरू होत आहे. या दिवशी चैत्र शुक्ल प्रतिपदा असेल. marathi समाजातील लोक या दिवसाला गुढीपाडवा असे म्हणतात. प्रत्येक राज्यात ते वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. चैत्र नवरात्रीचे व्रत देखील या दिवसापासूनच सुरुवात होतात. चला तर मग आज आपण जाणून घेऊयात की या दिवशी कोणत्या चुका आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. चैत्र प्रतिपदा या दिवसाला महाराष्ट्रात गुढीपाडवा असे म्हणतात. वर्षातील 4 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. चैत्र हा हिंदूच्या कालगणनेनुसार वर्षातला पहिला महिना. याच महिन्यापासून वसंत ऋतूस सुरुवात होते. त्यामुळे संपूर्ण सृष्टी आनंदित होते. हिरव्या रंगबेरंगी छटा झाडा फुलांवर खुलून दिसतात. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने मोकळ्या मनाने सृष्टीवर उधळीत असतो आणि अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपल्या नववर्षाची सुरुवात होते. मग आपण नव्या वर्षाचे स्वागत नको का करायला? मग मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाहीत, त्या चुका अत्यंत कटाक्षाने टाळायच्या आहेत. मग त्या कोणत्या चुका आहेत तेच आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अजिबात स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण ऐका. याच दिवशी ब्रह्मदेवाने जग उत्पन्न केले असे देखील मानले जाते. सृष्टी निर्माण केली. प्रभू रामचंद्रांनी आपला 14 वर्षाचा वनवास संपून रावणाचा वध करून याच दिवशी अयोध्या नगरीत प्रवेश केला होता. त्यावेळी लोकांनी गुढ्या तोरणे उभारून हा दिवस आनंदाने साजरा केला होता आणि तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा दिवस अत्यंत पवित्र दिवस आहे. या दिवशी चुकूनही कोणत्या प्रकारचे व्यसन आपल्याला करायचे नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी कांदा, लसूण आणि मांसाहारी पदार्थ खाऊ नका, कारण या दिवशी गोड आणि गोड पदार्थच खाल्ले जातात. मीठ, मिरची आणि तेल कमी प्रमाणात वापरले जाते. तर पुढील गोष्ट म्हणजे या दिवशी नखे कापू नयेत आणि दाढी, मिशा किंवा केसही कापू नयेत. या दिवशी घर घाणेरडे ठेवू नये आणि घाणेरडे आणि न धुतलेले कपडे देखील आपल्याला घालायचे नाहीत. आपल्याला काळजीपूर्वक आपले घर स्वच्छ ठेवायचे आहे. त्यानंतर हा नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, म्हणून या दिवशी अपशब्द आपल्याला अजिबात वापरायचा नाही. म्हणजेच काय करायचं आहे, कोणालाही शिवीगाळ करायची नाही, कोणाचा अपमान करायचा नाही आणि आपल्या मुखातून कठोर शब्द वापरायचे नाही. तर अत्यंत महत्त्वाचे म्हणजे या दिवशी चुकूनही शारीरिक संबंध आपल्याला ठेवायचे नाही. आपण जेव्हा आपल्या अंगणात आपल्या दारासमोर गुढी उभारत असतो त्यावेळेला पूजा करत असताना आपल्या कोणत्याही प्रकारची चूक करायची नाही. पूजेनंतर आपल्या हातून चुकून किंवा न कळत काही चूक झाल्या असल्यास आपल्याला त्या चुकीसाठी क्षमा मागायची आहे आणि दिवसा झोपायचं नाही. त्यानंतर पुढील गोष्ट म्हणजे अगदी गरज नसल्यास प्रवास आपल्याला टाळायचा आहे. काही कारणास्तव तुम्हाला जर बाहेर जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, पण विनाकारण काही गरज नसल्यास आपल्याला प्रवास त्या दिवशी टाळायचा आहे. पुढील गोष्ट म्हणजे गुढीपाडवा हा दोन शब्दापासून बनलेला आहे, ज्यामध्ये गुढी म्हणजे विजयध्वज आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा.
महारथी कुटुंबे घराच्या दाराबाहेर गुढी लावतात तर काही जण झेंडे फडकावतात. हे काम आपल्याला पद्धतशीरपणे केले जाते किंवा पद्धतशीरपणे करायचं आहे, ज्यामध्ये कोणतीही चूक आपल्याला होऊ द्यायची नाही. तर मित्रांनो, अगदी ह्या छोट्या छोट्याशा चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. अगदी न कळत आपल्या हातून जर घडून गेला असेल तर आपल्याला मनापासून क्षमा मागायची आहे. तर आशा करते की आजचा हा भाग तुम्हाला खूप आवडला असेल आणि व्हिडिओ जर खरंच आवडला असेल, व्हिडिओतील माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर जाता जाता व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तुम्हाला माझ्याकडून तुमच्या सर्व परिवाराला, कुटुंबाला गुढीपाडवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.